हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता दुपार होऊन गेली, म्हणजे पाच वाजले ते. आणि कोण आलंय बाळाचं? कोण आलंय बाळाचं?
बा बाचा मामा आलाय.
लाडकं लाडकं. हो.
हा, बाचा पण बाळाला खाऊ नाही आणला बरं का मामाने, खरं सांगतो.
<laughs> बाळ खातच नाही.
हा, बा खायला लागल्या आणायचा.
<laughs> हो.
बाच्या नावाने बाची मम्मी आणि बाचा पप्पाच खाईल आणि इकडून तिकडून आपा खात्यात आणि उरला सुरला तर आजी खाईल.
<laughs>
हा, ती आता चपाती खाती.
होय.
बघा की चपाती घेऊन तुम्ही.
हम्म.
खायला लागल्यावर काय मामा गाडी भरून ती मामाची आणेन है ना.
हा, मग काय, मग बाळाला टोस्ट, कुरकुर, क्रीम गोल्ड काय पण कमीच नाही.
काय पण जी मागल ती.
मग काजाचं कसं केलं बा?
<laughs> आणि पाणी येतंय डोळ्याला, सर्दी झाली हो तिला.
सगळे काजा लावले त्यात, असं एवढं लावलं की इचरूच नका.
वाचवान चुकले बायचं.
इसरून इसरून टाकलं तिने विस्कटून.
ओ ओ उ
ऊ, तू आपा आला,
आपा म्हणत होती ती दुपारनच.
हो.
आपा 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 म्हणत होती.
तू काला आपा.
तिला माहिती आपल्याला जेवला नाही, ती काय काळजी करत आपण.
हो.
ऊ.
आपा जेवलं नाहीत ना, नुसतं पोहे खाऊन गेलेत, नाश्ता पोह्याचा.
मग काय चाललंय अस्मिता बाकी?
काय नाही.
कवा येते तू आमच्या गावाला?
अं, बाळ मोठं झाल्यावर है ना बाळ.
बाळ मोठं झालं होय.
हा.
बरं बरं, ये.
बाळाचा बोचा दुखतोय लगेच रडतोय.
<laughs> बाळ बाळ राहत नाही.
काय काळजी करू नका, आमच्या जी आरचं पाणी.
<laughs>
हा, कसं बघतोय माझ्याकडं मग कसं?
हो, ती बघतय कोण आहे हा?
कोण बा कोण बाबा आलाय, कोण बाबा आलाय?
भाकरी बी नाही तर.
येत्यात ह्याच्यातनं.
ओ हो,
काय झालं, आपाने घेतलं नाही म्हणून.
आता रानातला आली की लगेच घेऊ का तिला?
आपा जेवायला लागलं ते आपाला जीव दे मग घेऊ.
डिंगचंग डिचंग बाबा लगीन, डिंगचंग डिचंग बाबा लगीन, डिंगचंग डिचंग बाबा लगीन.
<laughs> कोण आहे गो मामा?
भाकर तर एवढीच आहे, केलीच भाकरी.
मगाशी म्हणत होती मामा मामा म्हण की.
ओ मामा
हा,
मामा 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 मामा.
मामा मामा तुला न्यायला
हम्म.
भात केला का?
आलाय. आ, चांगलं घेत आहे मित्रांनो, बघा की नाही
हा, तर हाय ओळखतय, खेळतय, रडतय कधी.
चांगलं काय लागलंय आता.
हो.
हम्म.
आजीकडे बघतय, तिकडं आजी वैरण टाकती गुरांना ती.
चांगलं लांब लांबचं दिसतंय आता. आता आपा कर झालं आता कलर मारून.
हम्म. तर झालं काय भाऊ काम?
दाजी कलर मारते दोन दिवस, मग वर घ्यायचं उचलून.
हम्म हम्म हम्म.
एक दिवसात म्हणजे दोन तीन तासाचं काम आहे आता फक्त.
आता घरी.
आता घरचं काम चालू करायचं.
हम्म हम्म.
ऊ गुन्हे बाळ.
तो तिकडे पप्पा.
ऊ
ए, ते हिरवी माका टाक.
ओय, ती हिरवी मका लाग.
आव.
ओ आव, कुठे करा की तेवढी.
<laughs>
ते वरचा कवा टाक हिरवा.
ठरा नाही त्यांचं काय टाकायचं खायला काय नाही.
हा, हा, अयो, अयो, बापाची लाडकी.
हम्म. तर असू द्या, बाय सगळ्यांना. करते आता मस्त असा चहा.
बाय बाय. नाही, चार तास घेतला अगं. बरं बरं कर थोडा.
करते की पण आप्पा पण आल्यात म्हणल्या. छान असा चहा करते सगळ्यांना मस्त. आणि बाय सगळ्यांना.
बाय.